वगैरे बनवायची का मग ती. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण मस्त, तुम्ही म्हणत असाल तर आजच्या ब्लॉगची सुरुवात एकदम छान आहे आणि तुम्हाला सुद्धा ऐकून छान वाटेल. तर तुम्हाला दाखवतेच मी आता. तर इकडे बघा, बॅग वगैरे भरून, तुम्ही म्हणत असाल गावी वगैरे चाललो आहे का, तर गावी वगैरे असं कुठंच नाही आहे. तर आम्ही चाललेलो आहे दोन दिवसाच्या ट्रिपवरती. तर बघा, इकडे बॅग वगैरे भरलेलं आहे, दिदू तयार आहे, खायला वगैरे थोडंसं घेतलेलं आहे, अजून बॅग इकडे एक छोटी बॅग घेतलेली आहे, बस इतकंच आहे. दोन दिवसाच्याच ट्रिपला चाललो आहे आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मस्त असं एन्जॉय करणार आहोत आपण. फार्म हाऊसवरती चाललेलो आहोत, तिकडे काय आहे कसं आहे बघू आता, कसं कसं शूट करायचं होतं आहे नाही होतं आहे. शूट तर करेलच, प्रयत्न करेल नक्कीच शूट करण्याचा. तर चला आता आम्ही निघालो आहे, भेटूया डायरेक्ट आपण फार्म हाऊसवर. ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप नका करू, मस्त खूप छान असा ब्लॉग होणार आहे. आणि तुम्हीसुद्धा दिवाळी वेकेशनला कुठे वगैरे जाणार आहात का, किंवा नसेल जाणार तरीसुद्धा मुलांना वगैरे सुट्ट्या असतात, घेऊन नक्की जावा. तर चला भेटूया आपण डायरेक्ट आता फार्म हाऊसवर. तर गाईज, आम्ही फायनली बघा निघालो. थोडंसं तुम्हाला जाता जाताचं व्ह्यू दाखवावं म्हटलं, खूप छान असं होतं. आणि तुम्हाला मी आधीच सांगितलं की आम्ही कर्जतला जाणार आहोत, काही असं हे वगैरे नाही आहे, जवळच होतं, पनवेलमध्ये आम्ही राहतो आणि आम्ही इथून कर्जतला निघालो होतो. तर वाटेतच बघा आम्हाला प्रति आळंदी म्हणून, आता इथे मला नाव नाही आठवत आहे, पण तिथे होतं विठ्ठलाचं दर्शन झालं आपल्याला, मस्त असं विठ्ठलाचं दर्शन. पण आम्ही काही तिथे उतरून वगैरे दर्शन घेतलं नाही, मग थोडंसंच व्ह्यू होता, मी तुम्हाला दाखवावं म्हटलं. आता वाटेमध्ये दुसरं इकडचं तिकडचं काही शूट वगैरे घेतलेलं नाही किंवा काही ते केलं नाही. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट फार्म हाऊसवरतीच भेटणार आहोत, बघा तुम्ही. तर बघा फायनली आम्ही फार्म हाऊसवर आलेलो आहे आणि तिथले ते जे होते ना दादा, ते आम्हाला रूम दाखवायला घेऊन जात होते. तर रूम वगैरे कसं आहेत काय आहे आपण सगळं बघूया. तुम्हाला नाईटचा व्ह्यू बघायला भेटेल, परत डेचा, आता हा डेचाच आहे, नाईटचा तुम्हाला पण मी दाखवते. आणि तिथे होते खूप मस्त असं फार्म हाऊस होतं, मोठंसुद्धा होतं आणि एकदम असं थंड वाटत होतं. आणि इकडे मेन म्हणजे पाऊस इतका होता ना, विचारायला नको. आता आता गेलोत ना आम्ही तर पाऊस नव्हता, खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की रात्री व्हिडिओ वगैरे भरपूर असं काढूया, पण कंटिन्युअसली आम्ही गेलो आणि थोडासा एन्जॉय केल्यानंतरच भरपूर असा पाऊस पाऊस पाऊसच होता. तुम्हाला पुढे सुद्धा मी थोडासा शूट केलं आहे पावसाचं, तर तुम्हाला बघायला भेटेल. पण खूप पाऊस होता, पावसाने असा ना पिच्चाच नव्हता सोडला. जसं तर आम्ही गेलो थोडा वेळच असा पाऊस नव्हता. तर अशा पद्धतीचं हे गार्डन होतं आणि आम्ही फायनली बघा रूममध्ये आलो. रूम तुम्हाला दाखवते.
अशा सिंगल सिंगल पण रूमा होत्या तिथे, पण आम्ही कसं एकत्र ग्रुपने गेलो होतो, त्याच्यामुळे आम्हाला असं एकाच रूममध्ये असे तीन बेडचे रूम आम्ही घेतले होते. तिघांची फॅमिली होती, त्याच्यामुळे तीन बेडरूमचा असा रूम घेतला होता. तर बघा मुलं वगैरे अगदी मस्तच खुशच होती. तुम्हाला सुद्धा हे रूम कशा वाटतात आहे कमेंटमध्ये सांगा. आणि खूप असं मोठा होता व्ह्यूसुद्धा, दोन बाथरूम होते त्याच्यामध्ये. इकडे शिल्लक बेडशीट होते किंवा पांघरून वगैरे सगळंच होतं. बेड पण खूप छान होते. तर नंतर याच्यानंतर रूम तर आम्ही बघून झाले, पण म्हटलं आता आपल्याला सामान वगैरे घेऊन यायचं आहे. इथं आमच्या चालल्या होत्या थोड्याशा गप्पा मारल्या. तर आम्ही गाडीमधलं सामान वगैरे घेऊन येणार आहेत. गाडी पार्किंग तिकडे होती, ह्या साईडला पण गाडी पार्किंगसाठी होतं, पण आम्ही त्या साईडला गाडी पार्किंग केली. आणि त्या तोपर्यंत ह्या आणि इथं स्विमिंग करायला लगेच गेले. मस्त होतं, पण इथे पावसामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे जास्त काढले नाही आहेत, कारण कंटिन्युअसली पाऊसच होता. पण एन्जॉय मस्त केला. तर तुम्ही आम्ही इकडे बॅग्स वगैरे घ्यायला आलेत हे. तर थोडंसं आम्ही इथे काही बडबड करत होतो. तर इकडच्या बॅग्स तिकडच्या बॅग, ह्याची ह्या गाडीची डिक्की खूप मोठी होती, मग सर्व बॅगा इकडेच होत्या जास्ती कमी. खायचं वगैरे सामान होतं, कपडे जास्त होते सगळ्यात महत्त्वाचे. बघा घेतले मस्त सामान वगैरे नेऊन ठेवलं आणि नंतर मस्त असे फोटो थोडेसे काढले. मग गेलो स्विमिंगमध्ये. त्यावेळेस पाऊस नव्हता, स्विमिंग करत होतो त्यावेळेस, तरी पण आम्ही दोन ते तीन तास मग पाण्यातच होतो. खूप म्हणजे चाललेलं होतं. हे वाला पलीकडचं मुलांसाठी होतं छोटंसं, आणि इकडं मोठं स्विमिंग होतं. स्विमिंग वगैरे केलं.
जास्ती मजा इथे स्विमिंगमध्येच आली होती. आणि दोन स्विमिंग होते, इकडे पण छोटा मोठा होता आणि ह्या साईडला पण छोटा मोठा असं स्विमिंग होतं दोन्ही. म्हणजे जास्त जर आले तर तर इकडे पण होतं बघा. बसण्यासाठी, जेवण करण्यासाठी, बाहेर एन्जॉय करण्यासाठी पण खूप छान होतं. नंतर आम्ही सगळं झाल्यानंतर परत चार वाजता भजी आणि चहा घेतला. भजी आणि चहा, मस्त भजी होती, कुरकुरीत अशी भजी होती. त्याच्यासोबत चटणीसुद्धा दिली होती. खूप छान होतं जेवण वगैरे पण खूप टेस्टी होतं. आपण स्वतःसुद्धा बनवू शकत होतो आणि ते लोक पण बनवून देत होते. एक एका दिवशी आम्ही स्वतःच बनवलं होतं, म्हणजे जेंट्स लोकांनी बनवलं होतं. आता हा बघा नाईटचा व्ह्यू आहे. पावसामुळे आहेत ना इकडच्या ज्या ह्या झाडांना जे लाईटिंग केलेल्या होत्या ना, त्या लाईटिंग पूर्णपणे बंद केल्या होत्या. त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता माहीत नाही आहे, पण पाऊस नव्हता त्यावेळेस ते खूप छान अशा लाईटिंग आहे. पूर्ण प्रत्येक झाडाला तुम्हाला दिसत पण असेल बघा, तिथे लाईटिंग सगळीकडे होती आणि ती पूर्ण लाईटिंग केलेली होती. आधी छान व्ह्यू होता. पाऊस मध्येच आला, मग नंतर थोडासा पाऊस गेल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि थोडंसं व्ह्यू पण तुम्हाला दाखवायचं होतं. नंतर आम्ही हा कंदील सोडला. हा आधी आला, पण नंतर परत ह्याला वरती पाठवला. आणि जाता जाता जे तिकडे झाड दिसत आहे ना, झाडाच्या फांद्या, त्या फांद्यांना थटला आणि ते तिथेच खाली पडला. खूप वरती केला नाही. दुसरा जो आधी केला होता ना तो एक वरती केलेला, पण त्याचा व्हिडिओ घेतला नव्हता, तो असाच केला होता. याचा व्हिडिओ घ्यावा म्हटलं वरती जाईल, पण इथेच तो थटला. बघा तुम्हाला दिसत पण असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, असं फांद्यांना तो टच झाला ना तर तो तिथेच तिथून खाली पडला, ते परत वरती नाही गेला. हे बघा इकडे टच झाला आणि मग तो गेलाच नाही, वरतीच नाही गेला. तर इकडे स्विमिंग बघा. तर तुम्हाला गेल्यानंतर एक काळजीची आहे, तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये मी सांगेलच काय करायचं आहे. खूप छान असं मस्त वाटत होतं वातावरणसुद्धा आणि निसर्गाच्या सानिध्यात होतं. दोन दिवसाचीच ट्रिप होती पण मस्त एन्जॉय केला. एन्जॉय करता करता थोडीशी काळजीसुद्धा घ्यायला हवी. हे जे होत दिसत ना, तर बघा आम्ही येत होतो ना तेव्हा इतका पाऊस होता विचारायलाच नको. तर पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इतका पाऊस होता ना विचारायलाच नको, इतका पाऊस होता, पुढचं दिसतसुद्धा नव्हतं, इतका पाऊस पाऊस पाऊसच नुसता होता. तर फायनली आम्ही आलो. चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत, व्हिडिओसोबत. बाय.